खांदेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत बौद्ध समाजाच्या लहान मुलीवरती अत्याचार होऊन सुद्धा गुन्हा दाखल केला नव्हता. आज आम्ही सगळे भीमसैनिक इथे खांदेश्वर पोलीस स्टेशनला येऊन इथल्या प्रशासकीय व्यवस्थेवरती दबाव टाकून त्या मुलीचा गुन्हा दाखल करायला भाग पाडलं. या माध्यमातून मला एवढंच फक्त सांगायचं आहे की जर आरोपी 24 तासामध्ये अटक झाला नाही तर मात्र याचे पडसाद वेगळे उमटतील. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी आम्हाला दुर्दैवानं इथल्या प्रशासन व्यवस्थेनं आंदोलन करण्यास भाग पाडू नये. माझी इथल्या प्रशासन व्यवस्थेला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे, ॲडिशनल त्याला कलम ॲड केलेले आहेत आणि आता त्या माझ्या बौद्ध समाजाच्या लेकीवरती ज्याने अत्याचार केला त्या भाडखाऊला 14 एप्रिलच्या आत इथल्या प्रशासन व्यवस्थेनं अटक केल्या पाहिजे. अन्यथा 14 एप्रिल आमच्यासाठी सुखाचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे, आमच्या उद्धारकर्त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. परंतु जर त्या जयंतीच्या आत त्या हरामखोरावरती कारवाई, त्याला अटक केली नाही तर मात्र मग आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करणार आणि याला जबाबदार इथली नवी मुंबई पोलीस आयुक्त आणि इथली प्रशासन व्यवस्था राहणार.